एक छोटेसे गाव होते, त्यात एक वयस्कर आजी राहत होती. गावापासून तिची झोपडी काही अंतरावरच होती. तिच्या सोबत कोणीच राहत नव्हते, बिचारी एकटी राहत होती. आयुष्याचा उदरनिर्वाह व्हावा म्हणून तिने एक गाय पाळलेली होते. त्या गायीच्या दुधातून जे काही उत्पन्न निघत होते त्यावर तिच्या आयुष्याचा उदरनिर्वाह चालला होता. ती आजी गायीचे दूध काढून त्या दुधापासून धी, तूप, ताक, लोणी बनवत असे आणि ते नेऊन गावात विकत असे. सकाळी लवकर उठून गायीला चारा घालणे, दूध काढणे, काढलेले दूध गावात नेऊन विकणे, दूध विकून घरी आल्यावर उरलेल्या दुधापासून धी, तूप, ताक, लोणी बनवणे आणि तेही दुसऱ्या दिवशी गावात नेऊन विकणे असा संपूर्ण दिवसक्रम आजीचा चालू असायचा. एके दिवशी आजी गावात दूध विकायला निघून गेलेली असताना एक माकड खिडकीतून आजीच्या झोपडीत शिरला आणि आजीने दुसऱ्या दिवशी विकण्यासाठी तयार करून ठेवलेले धी आणि तूप खाऊन घरातील वस्तूंची नासाडी करून पळून गेले. आजी जेव्हा गावात दूध विकून दमून भागून घरी आली आणि तिने झोपडीचा दरवाजा उघडला, बघते तर काय, घरात सगळीकडे नासाडी झालेली आणि दुसऱ्या दिवशी विकण्यासाठी तयार करून ठेवलेले धी, तूप, लोणी कोणी तरी खाऊन फस्त करून टाकले होते. तिने झोपडीच्या आजूबाजूला बघितले पण तिला कोणीच दिसले नाही. हे कोणी बरे केले असेल? गावातील इतर कोणी व्यक्ती तर असं करणारच नाही. या गोष्टीचा विचार करत करत तिने संपूर्ण झोपडी आवरून घेतली आणि तिच्या इतर कामात गुंतून गेली. दुसऱ्या दिवशी नेहमीप्रमाणे आजी गावात दूध विकायला निघून गेली आणि नेहमीप्रमाणे दुपारच्या वेळी ती दूध विकून तिच्या झोपडीवर आली. पण नेहमीपेक्षा आज थोडी लवकर आली होती. तिला पाहायचं होतं की तिने बनवून ठेवलेल्या धी तुपाची चोरी कोण करतं आणि झोपडीची नासधूस सुद्धा. तिने हळूच झोपडीचा दरवाजा उघडला आणि आत डोकावले आणि बघते तर काय, माकड मस्तपैकी मजा घेत धी आणि तूप खात बसले होते एकदम आरामात. माकडाला बघून आजीने जोरात झोपडीचा दरवाजा उघडला आणि जोरात म्हणाली, अरे लबाडा, तू आहेस होय? आजीला अशी अचानक समोर बघून माकड एकदम दचकले. हातातील धी तुपाचे भांडे तसेच टाकून खिडकीच्या मार्गाने ते घाबरून बाहेर पळाले आणि टुणटुण उड्या मारून झाडावर पळून गेले. आता मात्र आजीला कळून चुकले होते की तिच्या झोपडीतील धी, तूप, लोणी कोण चोरून खातं आणि तिच्या झोपडीची नासाडी कोण करतं.
आजी जशी साधी भोळी होती तशी ती हुशार आणि खमकी सुद्धा होती. तिने त्या माकडाला अद्दल घडवायची ठरवली. त्यासाठी आजीने तूप बनवताना त्यात खूप मोठ्या प्रमाणात तिखट मिरची पावडर टाकली आणि दह्यामध्ये विरजण घालताना त्यामध्येही मोठ्या प्रमाणात तिखट मिरची पावडर घातली आणि ते झाकून ठेवून दिले नेहमीच्या जागेवर. दुसऱ्या दिवशी सकाळी आजी लवकर उठली आणि गावात जाऊन गायीचे काढलेले दूध विकून आली. आज तिने माकडाला अद्दल घडवायची अस मनाशी ठरवलं होत, म्हणून तिने झोपडीचा दरवाजा आतून लावून घेतला. धी आणि तुपाचे भांडे नेहमीच्या जागेवर ठेवून दिले. झोपडीतील प्यायचे पाणी लपून ठेवले. हातामध्ये एक मोठी बांबूची काठी घेतली आणि अंगावर चादर घेऊन एका कोप्यात मांडणीच्या मागे भिंतीला टेकून लपून बसली. नेहमीप्रमाणे झोपडीचा दरवाजा बंद बघून माकडाला वाटले इथे तर कोणीच नाही. खुश होऊन माकड नेहमीप्रमाणे खिडकीतून झोपडीत शिरले आणि नेहमीच्या जागेवर ठेवलेले तूप आणि धी खायला लागले. नेहमीप्रमाणे लागणारे तूप अचानक तोंडात घालताच एकदम तिखट जाळ झाले होते. म्हणून तोंडाची झालेली आग कमी करण्यासाठी माकडाने तोंड भरून धी खाल्ले. धी तोंडात जाताच ते आंबटगोड नसून तुपापेक्षा अधिक तिखट होते. एवढे तिखट खाऊन माकडाच्या तोंडात आणि घशामध्ये तिखट मिरची पावडरमुळे आगाग होऊ लागली. त्यामुळे माकड घरात इकडे तिकडे उड्या मारत पाणी शोधू लागले, पण त्याला पाणी काही भेटलेच नाही, कारण ते आजीने लपवून ठेवले होते. माकडाची ही मजा बघून आजी मांडणी मागून हळूच बाहेर आली आणि इकडे तिकडे उड्या मारणाऱ्या माकडाला तिने हातातील बांबूच्या काठीने धोधो धोपटले. एका बाजूने तिखट धी आणि तूप खाऊन तोंडाची झालेली आग आणि दुसऱ्या बाजूने बांबूच्या काठीने थोपणारी आजी, या सगळ्या गोष्टी एकत्र माकडा सोबत झाल्या होत्या. म्हणून ते कावरेबावरे झाले आणि एक जोराची उडी मारून स्वतःचा जीव वाचवत हा हू करत खिडकीतून झाडावर हमेशा करिता धूम पळून गेले. पळणाऱ्या माकडाला आजी काठी दाखवत म्हणाली, आता येशील का बाळा परत धी, तूप, लोणी खायला? तू येच परत, दाखवते तुला मी. अशा प्रकारे आजीने माकडाला जन्माची अद्दल घडवली.